अध्याय क्रमांक एकविसावा श्री गणेशाय नमः सिद्ध म्हणाला नामदारका ब्रह्मचार्याने मृद बालकाच्या मातेचे अर्थात गंगाधराच्या पत्नीचे मृदुवचनाने सांत्वन केले तो म्हणाला बाई ग या भुलुकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचेच आहे कोणी आधी जातो कोणी नंतर उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच आहे मायेच्या प्रभावाने मनामध्ये महत्त्व निर्माण होते या भ्रांतीच कन्या पुत्र पत्नी मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या पूर्वकर्माप्रमाणे उत्पन्न होता होतात आणि देह प्रारब्ध भोगतात मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो अर्थात व्यक्ताचे अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे व्यक्त होणे हा क्रम चालूच असतो म्हणून जे ज्ञानी आहेत ते मनुष्याच्या जन्माचे व मृत्यू मुर्त्यु, मृत्यूचे सुखदुःख मानत नाहीत अज्ञानी माणसे मात्र या मोहामुळे नाती जोडून दुःख भोगतात तुझे अनेक जन्म झालेले आहेत त्यावेळी कोणीतरी तुझे माता पिता बंधू सैरे असणारच त्यांच्या वियोगाचे दुःख तू आज करतेस काय मग या जन्मात पुत्रयोग झाला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे हा देह अस्थिमासांचा नश्वर घाट्टा आहे मलमूत्राचे अगर आहे घृणास्पद आहे त्याची आसक्ती धरू नकोस हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाक ब्राह्मणी म्हणाली महाराज तुमचे म्हणणे मला पटते पण ते स्वीकारण्याचे ध्येय माझ्यात नाही नृषी सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रयांचा अवतार पाच पुत्र गमावल्याचे दुःख मी भोगले आहे मी त्यांना शरण गेले त्यांनी मला अभय दिले तुझी संतती ज्ञानी आणि दीर्घाविषयी होईल असं मला आशीर्वाद दिला त्यामुळे मी निश्चिंत झाले पण आज माझा पुत्र मेला मा माझ्या विश्वासाला तडा गेला आता मी प्राणार्पणच करणार ब्राह्मणीचा निश्चय आटेळा होता त्या मातेची मनोवस्था जाणून ब्रह्मचार्या म्हणाला श्रीगुरूंच्या आशीर्वादानुसार श्री तुझा पुत्र पूर्णाविषयी झाला नाही याचे तुला दुःख वाटणे साहजिक आहे तो विश्वास ढळू देऊ नकोस पुत्राचे कलेवर घेऊन अवडुंबर क्षेत्री जा त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्रीगुरु करतीलच त्याच्या आश्वास बोलण्याने ब्राह्मणीला धीर आला मुलाचे शेवपाटीला बांधून ती औदुंबर क्षेत्री गेली आपल्या बाळाला श्रीगुरूंच्या पादुकाजवळ ठेवले श्रीगुरूंनी तिला तेथेच वरदान दिले होते तो प्रसंग आठवून ती अनिवार्य शोकाने आक्रोश करू लागली गुरु पादुकांवर डोक्या आपटून रडू लागले पादुका रक्ताने माखल्या तिचा पती व आप्तजनी बरोबर आले होते त्यांनी तिची वारंवार समजूत काढली अंत्यसंस्कारासाठी प्रयत्नाची मागणी केली पण ती ऐकेनाच रात्र झाली लोक तिच्या आट्टाला अक्षरशः कंटाळे उद्या सकाळी काय करायचे ते ठरू असा विचार करून मुक्कामी केली ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करत येथे शोक करत बसून राहिली तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणीला ग्लानीने गाठ झोप लागली तेव्हा तिला एक स्वप्न पडले तिला स्वप्नामध्ये जटा भस्म रुद्राक्ष धारण केलेला व्याघ्र चर्म पांघरलेला त्रिशूलधारी एक दिव्य शिवयोगी दिसला तो तिला म्हणाला मुली तू मला व्यर्थ दोष देत आहेस तुझ्या मुलाला काय झाले आहे ता मी त्याला जिवंत करतो मग त्याने जोळेतील भस्म मुलाचे सर्वांगास लावले त्याच्या मुखात प्राणवायूचा संचार केला आणि हा पहा तुझा पुत्र जिवंत केला आहे असे म्हणून तो क्षणार्धात अदृश्य झाला ब्राह्मणी खरमडून जागी झाली तिने प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य तो मुलगा हळूहळू हो उठून बसला धावत आईपाशी आलान म्हणाला मला भूक लागली आहे दूध देना ब्राह्मणीचा हो तिच्या पतीच्या डोळ्यावर विश्वासच बसेना त्यांनी त्याला छातीशी कवटवून असून नाव घातले त्या सुखाचे काय वर्णन करावे ब्राह्मणीने मुलाला यथेच स्तनपान दिले श्रीगुरूंबद्दलच्या कृत भावनेने तिचे अंतकरण भरून आले होते त्या दोघांनी अवधुंबराला प्रदक्षिणा घातली श्रीगुरूंची आपार स्तुती केली मंगंगे स्नान केले रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या त्यांची पूजा केली दीप लावला औदुंबराला पाणी घालून ते दाम्पत्य भावभक्तीने गुरुभजन करू लागले सकाळी त्यांची आप्तमंडळी प्रेतावर संस्कार करण्यासाठी तेथे आली गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले त्यांनी श्रीगुरूंचा उत्स्फूर्त जय जयकार केला सिद्ध म्हणाला नामदारका असा आहे औदुंबर गुरुस्थानचा महिमा येथे औदुंबराला पाणी घालणे प्रदक्षिणा घालणे पादुका पूजन ग्रंथ वाचन ब्राह्मण संत समर्पण होम हवन दान धर्म जप या गोष्टी श्रीगुरूंच्या प्रित्यर्थ केल्याने त्यांची प्रसन्नता लावून भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे या पवित्र स्थानी उपासना केल्याने भाविकांचे कल्याण होते येथे अभ्या अध्याय क्रमांक एकविसावा संपून पुढील बावीसाव्या अध्यायात आपण वांझ म्हैसेबद्दलची गोष्ट पाहणार आहोत